नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मुलगी पळून गेली पुढे काय या थंबनेलमध्ये दिलेल्या विषयावर आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. प्रत्येक कुटुंबामध्ये आज मुलींना शिक्षण दिलं जातं. मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्यांचं भावी आयुष्य सुखात जावं यासाठी, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी प्रत्येक आई-वडील आज प्रयत्न करतात. समाजामध्ये मुलींबाबत इतकं उदात्त धोरण झालेलं आहे का एका मुलीवर ऑपरेशन करणारे सुद्धा कुटुंब आज आहे आणि एका मुलीवर ऑपरेशन केल्यानंतर त्या मुलीचं शिक्षण करणं आणि त्या मुलीला स्वतःच्या पायावर उभं राहणं असा निर्णय घेणारे कुटुंब आहे. असा निर्णय घेणारे आई-वडील आज आपण आपल्या समाजात बघतो. खरंच सांगा, हा निर्णय किती धाडसाचा आहे. एका मुलीवर ऑपरेशन करणं आणि त्या मुलीच्या भविष्यासाठी संपूर्ण आयुष्य दोघांनी वाहणं याच्या इतका मोठा त्याग काय आहे या समाजामध्ये? एक आई वडील एका मुलीसाठी यापेक्षा मोठा त्याग काय करू शकतात? जे काही आपलं आहे ते फक्त आपली मुलगी आहे. जे काही आपण मिळवणार आहोत ते फक्त आपण आपल्या मुलीसाठी मिळवणार आहे. जे काही मी कमवणार आहे ते सर्व माझ्या मुलीला देणार आहे. हा एक उदात्त विचार आई वडील करू शकतात. ज्या मुलीच्या आई वडिलांनी एका मुलीवर ऑपरेशन केलं त्या मुलीनं सतत हा डोक्यात विचार ठेवला पाहिजे की आपल्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला आणि त्यांच्या सर्व सुखांना, भावनांना, निर्णयांना त्यांनी मुरड घातलेली आहे. प्रथमतः या व्हिडिओमध्ये ज्या पालकांनी एका मुलीवर ऑपरेशन केलेलं आहे आणि एका मुलीच्या भवितव्यासाठी किंवा एका मुलीच्या पालनपोषणासाठी संपूर्ण आयुष्य झिजवलं आहे, त्या आईवडिलांना मी मनापासून सलाम करतो. मुलींनो, ज्या आईवडिलांनी एका मुलीवर ऑपरेशन केलं आणि तुमच्यासाठी शिक्षणाची सोय केली, त्यांच्या सर्व सुखांना त्यांनी मुरड घातली. नातेवाईक समाजात सांगत असतील त्यांना दुसरा अपत्य होऊ द्या, परंतु नाही, त्यांनी संपूर्ण आयुष्य तुमच्या चरणी समर्पित केलं, तुमच्या भविष्यासाठी समर्पित केलेलं आहे. आणि अशा मुलीच्या लग्नाचा विषय घरात सुरू होतो आणि लग्नाचा विषय सुरू झाल्यानंतर मुलगी अचानक घरातून गायब होते. बघा हं, मुलगी गायब झाल्यानंतर हे पोलीस स्टेशनला जातात आणि मिसिंगची फिर्याद देतात. मिसिंगची फिर्याद दिल्यानंतर 8-15 दिवसांना, 1 महिन्यानं त्या मुलीला आणि त्या मुलाला पोलीस स्टेशनला पकडून आणलं जातं. पकडून आणल्या जातं, आईवडिलांना बोलवतात आणि मग त्या आईवडिलांच्या समोर ती मुलगी सांगते, मला काही यानं पळवून नेलेलं नाही, आम्ही एकमेकाच्या पसंतीनं आणि एकमेकाच्या संमतीनं लग्न केलेलं आहे. बघा, हा क्षण तुम्ही पुन्हा विचार करा. ज्या आईवडिलांनी एका मुलीवर ऑपरेशन केलं, त्याच्या पुढे जाऊन 2 मुलींवर ऑपरेशन केलेलं आहे आणि मोठी मुलगी पळून गेलेली आहे. मोठी मुलगी सांगते की हा निर्णय मी स्वतः घेतलेला आहे, आमच्या पसंतीनं आणि त्या एकमेकाच्या संमतीनं लग्न केलेलं आहे. त्या क्षणाला त्या आईवडिलांवर काय विचार करत असेल? एकुलती एक मुलगी निघून गेलेली आहे, त्यावेळेस त्या माणसाच्या नशिबी काय असतं? फक्त आणि फक्त पश्चाताप. लक्षात ठेवा, तुमचा जन्म तुमच्या आईवडिलांना पश्चाताप देण्यासाठी झालेला आहे. तुमचा जन्म तुमच्या आईवडिलांना दुःख देण्यासाठी झालेला आहे. तुमचा जन्म तुमच्या आईवडिलांना त्रास देण्यासाठी झालेला आहे. हाच विचार जर त्यांनी केला असता तर लक्षात ठेवा, तुमचा जन्मच झाला नसता. परंतु त्यांनी तुम्हाला जन्म दिला, तुमच्यासाठी सर्वस्व अर्पण केलं, तुम्हाला हवं नको ते सर्व पुरवलं आणि तुम्ही त्यांच्या नशिबी असे दिवस आणले. विचार करा, अशा परिस्थितीमध्ये अनेकदा असं झालेलं आहे का त्या आईवडिलांपैकी एक जण शॉकमध्ये गेलेला आहे किंवा त्या आईवडिलांनी पश्चातापामध्ये आत्महत्या केलेली आहे. जर तिथे एखादा भाऊ असेल तर त्या कुटुंबानं शपथ घेतलेली आहे की तुमच्या दोघांपैकी एखाद्याला संपवल्याशिवाय मी राहणार नाही, आम्ही राहणार नाही. मुलींनो, हा निर्णय तुम्ही का घेतला? या निर्णयासाठी जर तुम्ही हा निर्णय घेत असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही सुखी राहणार आहात का? जर तुमचे आई वडील तुमच्या शिक्षणावर खर्च करू शकतात, तुम्हाला विश्वासानं बाहेरगावी ठेवू शकतात, बाहेरगावी ठेवून तुमच्या राहण्याची व्यवस्था करतात, शिक्षणाची व्यवस्था करतात, सर्व व्यवस्था करतात आणि तुमच्या शिक्षणाची व्यवस्था करून तुम्हाला पुढे भविष्यामध्ये स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी जर तुमची व्यवस्था करू शकतात, तुम्हाला पहिल्या दिवसापासून, पहिल्या क्षणापासून, जन्म झाल्यापासून, एक दिवसापासून तर वयाच्या 21व्या वर्षापर्यंत जे निर्णय घेतलेले ते तुमच्या आईवडिलांनी घेतलेले आणि केवळ आणि केवळ तुमच्या चांगल्यासाठी, भल्यासाठी घेतलेले. ते आईवडील तुमच्या लग्नाबाबतचा निर्णय चुकीचा घेऊ शकतात का? समजा तुम्ही त्यांच्यापेक्षा हुशार आहात, चार पुस्तकं त्यांच्यापेक्षा वाचलेले आहात, समाजामध्ये तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त सुशिक्षित समाजामध्ये फिरलेले आहात. खरंच सांगा, तुम्ही जर चार पुस्तकं जास्त शिकलेले आहात, तुम्ही चार लोकांमध्ये जास्त फिरलेले आहात, तर तुमचा निर्णय कळवण्याची जबाबदारी तुमच्या आईवडिलांची नाही का? मग तुम्ही काय सुशिक्षित झाले आणि तुम्ही काय पुढारले? आईवडिलांना न सांगता घरातून निघून गेले आणि घरातून निघून गेल्यानंतर आईवडिलांना तोंडावर सांगणारे आहेत. पोलीस स्टेशनला आम्ही असे काही मुली बघितलेल्या आहेत, या आईवडिलांना मी ओळखतच नाही अशा सांगणाऱ्या मुली आहेत. किंवा दुसरा पार्ट की या आईवडिलांचा माझा काही संबंध नाही. खरंच सांगा, हे बोलायला बरं वाटतं, परंतु त्या आईवडिलांच्या मनाचा कधी विचार केला का? अरे मनाचा विचार असता तर तुम्ही असे निर्णय घेतले नसते. हा माझाही बोलण्याचा बालिशपणा आहे तुमच्यासमोर, परंतु हे मला बोलावं लागेल. ज्यावेळेस या अशा मुली पळून जातात तेव्हा दोनच प्रश्न शिल्लक होतात, एक संपत्तीचा आणि एक समाजातील कुटुंबाच्या प्रतिष्ठेचा. एकुलती एक मुलगी असेल, दोन मुली असेल तर लक्षात ठेवा, मोठी मुलगी जर पळून गेली तर लहान मुलीच्या लग्नाला अडचणी आल्याशिवाय राहत नाही. शेवटी मग काय करायचं? लहान बहिणीनं कुठंतरी ॲडजस्टमेंट करत अख्खं आयुष्य काढायचं किंवा तिच्याच पावलावर पाऊल ठेवून तिनेही तेच करायचं. मग जर पहिली मुलगी पळून गेली आणि लहान मुलीनं आयुष्यभर जर ॲडजस्टमेंट करत कुठंतरी दिवस काढायचे किंवा तिनंही पळून जायचे, मग ह्या उरलेल्या आयुष्याचं किंवा ह्या आईवडिलांच्या आयुष्याचं काय, या संपत्तीचं काय? तुमच्यासाठी जे कमवून ठेवलेले, तुमच्यासाठी जे काही त्यांनी राखून ठेवलेले, त्या सर्व गोष्टींचा पर्याय काय, याचा कधी तुम्ही विचार केलाय का? आता तुम्ही तर निर्णय घेतलेला आहे आणि तुम्ही निर्णय घेतल्यानंतर तुम्ही एका मुलाबरोबर तुम्ही आता जीवन काढणार आहे, पण यांच्यासाठी एक गोष्ट असते आणि ती गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. हे जे आई वडील असतात, भाऊ असतात, समाजामध्ये जी बदनामी होते ती पहिली भीती असते त्यांची, आणि दुसरी भीती असते ती संपत्तीच्या बाबतीत असते. संपत्तीच्या बाबतीत मी यापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आहे, वारसांसाठी संपत्ती की संपत्तीसाठी वारस. परंतु मुद्दा मला हा सांगायचा आहे, तुम्ही तर तुमचा निर्णय घेतलेला आहे आणि तुम्ही आई वडिलांना न विचारता घरातून निघून गेलेले आहात. जे पाऊल तुमचं घरातून बाहेर पडलेलं आहे ते पाऊल परत घरात येण्यासाठी नसतं, परंतु त्या घरामध्ये आई वडिलांना राहायचं हे लक्षात ठेवा. मग त्या आई वडिलांसाठी काहीतरी समुपदेशन करायला हवं. त्या आई वडिलांसाठी काय मार्ग उरतो? तर मी त्या प्रत्येक आई वडिलांना, भावाला एक सांगेल, की लक्षात ठेवा, कोणताही निर्णय असो, त्या निर्णयाचे परिणाम त्याच दिवशी नसतात. परिणामासाठी आपल्याला वाट बघावी लागते. तुमच्या मुलीनं निर्णय घेतलेला आहे ना, त्या निर्णयाच्या परिणामासाठी तुम्ही वाट बघा, संयम ठेवा. 4 वर्षांनी कळेल, तुम्हाला कळेल का आपल्या मुलीचा निर्णय अतिशय योग्य होता, तिने जो निवडलेला मुलगा आहे तो अतिशय योग्य आहे. किंवा तिला तरी कळेल की आपण आई वडिलांच्या विरुद्ध जाऊन जो काही निर्णय घेतलेला आहे तो पूर्णपणे चुकीचा निर्णय आहे. आपले आई वडील जे आपल्यासाठी करत होते ते बरोबरच करत होते, आपण आपली चूक केलेली आहे. नीट लक्षात घ्यावा, जर एखादा निर्णय घेतलेला असेल त्याचे परिणाम आणि पडसाद येण्यासाठी काही काळ जावा लागतो आणि तो काळ संयमाचा काळ आहे. जर त्या काळामध्ये तुम्ही संयम ठेवला नाही तर लक्षात ठेवा, विनाश हा निश्चित आहे. त्यामुळे आई वडिलांना, भावांना मी प्रत्येकाला एकच सांगतो, जर दुर्दैवानं अशी घटना तुमच्या कुटुंबामध्ये घडली तर एकच लक्षात ठेवा, तुम्ही फक्त संयम ठेवा. कारण तो निर्णय आहे, त्या मुलीचा निर्णय आहे. तिनं जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय बरोबर आहे किंवा नाही तिच्या दृष्टीने किंवा तुमच्या दृष्टीनं हे समजण्यासाठी काही काळ जाऊ द्यावा लागतो. आणि तो काळ जर तुम्ही संयमानं पार केला तर लक्षात ठेवा, निश्चितच त्या निर्णयाचे पडसाद किंवा परिणाम तुम्हाला समजतील. शेवटी मी एकच सांगतो की समाज तुम्हाला नाव ठेवणारच आहे, त्या मुलीलाही नाव ठेवील आणि आई वडिलांना नाव ठेवील. आणि संस्काराचे डोस देणारे आणि संस्काराचे उपदेश करणारे जगात खूप आहे, पण समाजात काही व्यक्ती अशा असतात त्या कालही नाव ठेवत होत्या, आजही नाव ठेवतात आणि उद्याही ते नाव ठेवणारच आहे. समाजाच्या प्रत्येकाच्या नजरेत कुणीच कधी चांगला नसतो आणि समाजाच्या नजरेमध्ये कधीच कुणी वाईट नसतो. मुलगी पळून गेली पुढे काय याचा आज आपण समुपदेशन केलेलं आहे. समुपदेशनाचा भाग असल्यामुळे कायद्याचा जास्त भाग नाही, याच्यावर आपण पुढे संलग्न व्हिडिओ बनवू. परंतु पुन्हा एकदा सांगतो की जर मुलगी पळून गेलेली असेल तर संयम हे एकमेव साधन तुमच्या हातामध्ये आहे. जर तुम्ही संयम या साधनाचा वापर केला तर लक्षात ठेवा, तुम्ही साध्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. गुरुवर्य मामासाहेब दांडेकर तत्वज्ञान शिकवत होते आणि तत्वज्ञानाच्या पाठामध्ये ते संयमावर बोलत होते आणि त्यांनी सांगितलं की संयमानं जगातल्या अशक्य गोष्टी शक्य होऊ शकतात. एक विद्यार्थी उठला आणि त्यांनी सांगितलं, जर संयमाने अशक्य गोष्टी होतात तर संयमानं चाळणीत पाणी येऊ शकतं का? मामांनी ताबडतोब उत्तर दिलं, चाळणीत पाणी येऊ शकतं, फक्त पाण्याचा बर्फ होईपर्यंत तुझ्यात संयम असायला हवा.
खरंच आहे, प्रत्येक गोष्ट संयमानं सिद्ध होते. आई वडिलांना आणि भावांना, ज्यांच्या ज्यांच्या मुली घरातून पळून गेलेल्या आहे आणि त्यांनी विवाह केलेला आहे, त्या प्रत्येक पीडितांना मी एकच सांगतो की संयम ठेवा. संयमानं अशक्य असणारी गोष्ट शक्य झालेली आहे. तुमचंही कुटुंब स्थिर स्थावर होईल आणि तुमच्याही कुटुंबाला चांगले दिवस येतील, त्याही मुलीला चांगले दिवस येतील, यात शंका नाही. थांबतो, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.